हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाली, नाश्ता नाही केला. मम्मी नाश्ताच ना दे, तो उठताना हाकलतं नाश्ता यायला मम्मीला काटऱ्याचा नावरा. सकाळ सकाळ जेवायला लागलो असं बोल ना, एक चपाती खा, काय खाऊन जा.
खा ना दुधान चपाती.
काय आता काय निघतानी बाई, निघतानी तर निघतानी तर कोण पण बोलल.
निघताना करा, निघताना करा, खाऊ शकाला मोकाट टेक तिकडे.
निघते पाहुण्याला मी सांगेल जेवून जा, जेवायला नसलं तरी जेवायला नस
तुका भाऊ नाही, मी तुला बोललो दूध गरम केले पिऊन जा.
तो थंड झाला आता.
थंड झाला मग तुला गरम गरम बाथरूम असं निघल्या निघल्या बोललो दूध गरम केले पिऊन जा.
भाजी कसली आहे? भाजीत ना वाटतं नुसती चपाती खायची.
भाजी आहे, चिकन आहे, भाजी आहे, बिलट्याची भाजी आहे.
चिकन चिकन नसतं खायचं काही, प्रोटीन भेटतं. पण तुम्हाला बोललीस का ना जेवून जा, चपात्या बोला ना गरम गरम.
मग खा ना.
नाही या चपात्या पप्पाला डब्यासाठी.
पप्पा दीदी का कोण आहे वारू आले का पप्पाला एक ना म्हणले
हो एक ना घेत मी पप्पा मोठी लाडू खाता. काहीच लाडू घालो आणि हिला नेता गाडी नेता तिथं ठेवायची लगे हिला पाठवायची. असा गाडी नेला वॉचमॅन पाहिजे का ना, गाडी का खराब होतं ना आमची. यो वॉचमॅन येतो गाडी घरी आणायला. तर काहीच हां मम्मी चपात्या बनवता, पप्पा मित्रच लागला सकाळचे लवकर. मग संध्याकाळची जेवायचं म्हणजे दुपारची जेवायचं पप्पा तिथंच आणि हिला डब्याला कॉलेजला.
जा खा बाहेर काही.
सो काहीच आता मोतीचूरचा लाडू खातो आणि निघता कॉलेज जायला. सो काहीच आता आलतो कॉलेजला, पण कॉलेजमध्ये लेक्चर झाले कॅन्सल आणि थोडासा प्लॅन नाही बदलावट केला आम्ही. आणि मामाचा थोडा काम होता, मामाला ही वस्तू द्यायला आलतो.
हाय,
काय बोलतो मामा भाई कैसा आहे?
बस बढ़िया. चलो घूमने को लोनावला.
हा तो लोणावळा काही चाललो आता उलटा उलटा. तो यान केबल पण आणि खालचा ट्रायपॉड बी आहे. तो ॲप डाउनलोड केलं ना, ब्लूटूथ ब्लूटूथ कनेक्ट होतो ऑटोमॅटिक.
ॲप डाउनलोड केली मी त्यावेळी.
हा तर चलो बाय बाय.
Bye bye.
काही वाटलं नाही जाता बसलो गाडीत आणि बोललो लेक्चर कॅन्सल झाले. तर भाई कुठं चाललो आता?
गाईज आता चाललोय एकविराईच्या दर्शनाला. सो आज खूप मनापासून इच्छा होती का देवदर्शनाला देवदर्शनाला, आज ते मनात आली. आज एकविराईचा आला निरोप का या बाबा दर्शनाला पोरांनो माझ्या. सो आज चाललोय दर्शनाला. Let's go guys, बोला एकविराईचा.
तर गाईज चाललो आता एकवीरला. आणि कोण कोण आपल्या सोबत माहिती आहे का? यो तुझं नाव काय?
अविराज
आव्या. जो तर माहित तुम्हाला, ती माहित नाही.
चमडी
गाईज तुझं नाव काय? प्राची. याची फ्रेंड पार्थ. आणि मागे कपिलजी
कपिल पाटील अवतार
आणि दोन लोक दोन लोक अंडरग्राऊंड झाले गाईस.
आणि वैष्णवी ताई. वैष्णवी ताई
अंडरग्राऊंड आहे, अंडरग्राऊंड.
तायडी आमची ती आमची तायडी
वैष्णवी ताई
हाय दाखवा, हाय गाईस, हे
वैष्णवी तायडी
वरती बघ ना वैष्णवी ताई.
बघा.
शिरोना अध्यक्ष महिला मोर्चा
आणि पडा.
आणि ती ती खुशीजी.
अजून एक
आता
कॉपीराइट कॉपीराइट, थांब, कॉपीराइट.
काहीच चाललोय एकवीरला, तर चला जाऊ आता. जाता थांबलो कर्जत. कुठं आणलं? कर्जत फाट्यावर. मिसळपाव खाली खाल्या दाखवत आहो आणि ही कॉफी घेतली प्यायला.
सॉरी कर्जत. ही आमची वायफी सगळ्यांची.
चमडी आहे त्यो. आणि यांचा उपास, याचा उपास आहे, याचा उपास आहे,
चहा प्या, चहा चहा प्या, मस्त चहा.
याचा उपास ना. आणि माग थोड्या ताई लोक मागं बसलेत.
अजून ना एक एक गोष्ट बोलू, एक गोष्ट इकडे बघा, एक गोष्ट बोलू, पाव ताजे नव्हते, शपथ ताजे नव्हते.
बघ मी चेक केलं.
पर्सनल पाव ताजे नव्हते.
सो काहीच माग ताई लोक असले आपली आणि आम्ही इथे बसले भाऊ लोक. आता खाला आणि चाललो एकवीरला. काहीच आता आलो एकवीरला. आता कारले गाव ना आम्ही. नाच कपिल नाच. आता इथं आलो पायथ्याशी आणि बाकी आतमध्ये गेलेत, तर दर्शन घेऊ. चला आतमध्ये चला. अरे इकडे मागे आहात का तुम्ही? नाही, आता जातो आतमध्ये दर्शन घेतो. मागाशी एकवीरेशा निघलो आणि वरती नाही गेलो कारण की सर्वेश सर्वेश बोलला
ए पागल इकडे.
अबे इधर मारते.
सर्वेश बोलला वरती नको कारण की ते काहीतरी आहे म्हणून वरती नाही गेलो.
हा
तर आता इथं
आता आता आपण कुठे आलो सांगा, गेस करा आपण कुठे, गेस करा.
गेस हा
जसं तुम- जसं तुम्हाला कळणारच आहे की आपण कुठे आलो ते, पण तरी साधारण गेस करा आपण कुठे आलोय.
सो गाईज
आता बोल.
अजून बाय the way तुम्हाला बघायचं आहे की एक पोरी काय काय घेऊन फिरतात.
हा हे बघा अजून
मस्कारा बिस्कारा फुल मेकअप चालू आहे.
ए चल ना
आमची
बागेत काय काय ठेवलंय
ए
आमची तायडी कुठे गेली ते समजत नाही. तायडी कुठे?
ते बघ, काय सगळ्यांचा वेगळा स्वॅग आहे गाईस.
ताई तिकडे,
ते बघा तिथे मोबाईलवर बोलते.
ताई तिकडे नाही, फोनवर बोलते ते, I think मोबाईलवर.
हा ते फोनवर बोलते गाईस बघा. ए ए आमचा ब्लॉगर गेला काय?
आणि पोरींची नाटका गाव खपत नाही.
कधी संपणार नाही गाईस.
ड्रायव्हरचे यावेळेला हाल होतात गाईज, म्हणून कधी ड्रायव्हर.
तूच समजो आता, तूच समजो.
आमच्या ड्रायव्हर बघा गाईस, बाजूला ना बघ आमचा ड्रायव्हर बघा.
जाऊ द्या आता, बघू काय करायचं इथे. मला जायचंय जिमला. अजून या लोकांनी मला इथे घेऊन आले, त्यांना सांगा.
मला पण जिमला जायचं आहे.
गाईस मला आयुष्यात पहिल्यांदा
तू जातो तरी जिमला का? जातो.
आमच्या ड्रायव्हर.
पश्चाताप होतोय का मी ड्रायव्हिंग शिकलोय.
मला आज तू ब्लॉग मध्ये, या ब्लॉग मध्ये तू जिमला गेला पाहिजे.
लवकर घरी गेलो तर मी एकशे वीस टक्का जिमला आणणार भाई.
एकशे वीस टक्का नाही, मला तू या ब्लॉग मध्ये जिम मध्ये पाहिजे.
भावांनो एकच सांगेन, शेवटपर्यंत ड्रायव्हिंग कधी शिकू नका, ड्रायव्हर व्हायला लागतो मित्रांचा.
नाही, चार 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 घर चार चार जेल ना तर मी नक्की जिमला आणणार.
हा आमचा ड्रायव्हर एकुलता एक.
गाईज ड्रायव्हर बोलवले आम्ही, रॅपिडोवाला. समोर बघ, मोठी बाईक समोर बघ. फिरो गाडी, गाडी फिरो. रॅपिडोवाली गाईज, रॅपिडोवाली, रॅपिडोवाली आली गाईज. रॅपिडोवाल, ओ रॅपिडोवाल, मागं बस, ऍक्सिडेंट नाही व्हायचं करताना. अरे बाबा बाबा, गाडी शिकतो शेट, जल सेट गाडी शिकतो फाईव्ह स्टारला राज्य.
पेस्ट्री खायला नाही, पेस्ट्री खायला.
सो गाईज आ पैसे नाही, गरीब आहो, मी आज गरीब आहे. तर गाईज काय म्हणतो, हां मगाशी टायगर पॉईंट निघलो आणि काय ना मी झोपलो काय झोपा झोप होता. तर आता आलो घरी, घरी घरी नाही आलो, रॅपिडो कॉल मागवले, थोडा घरी नाही आला, तर घरी चाललो आता.
पैसे नाही देत आहे.
आता पण झोपलो थोडा. गाईज मगाशी आलो घरी आलो आणि दहा मिनटं झाले असतील, दहा ते पंधरा मिनटं, लगेच फ्रेश झालो आणि चाललो आता. कुठं आलो माहिती आहे का? इथे चाललो, इथे इथे इथं या ठिकाणी चाललो. जिम, जिम ना जिम आहे, चाललो जिमला. बरेच दिवसाचे जाळा गेलता दोन का तीन फेऱ्या, तर मी गेलो होतो आता इथं आल्यापासून. तर चला जाऊया आज जिमला, बघू काय वातावरण बोलतं. तर चला. सकाळी वर्कआउट झालेली आहे आणि थोडा मारतो नाका घाल तर आज जास्त नाही मारतो, थोडीशी मारली. तो नाका बोलला म्हणून मारतो, नाका नाही तर काही झाली वर्कआउट, आता थोडा निघता, थोडा लगेच निघतो, वर्कआउट झाले आणि चालू. पोचते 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 पोचते. थांब, थांबलेला पोच भेटेल, थांबलेला पोच भेटेल. सो गाईज निघालो आता जिम मधून, मजा आली. बरं वाटला जरा, अंगाला जरा कसरत दिलं, अंग पण जरा दुखायला लागला थोडंसं जास्ती ना. तर उद्या समजा आता काय केलं ना काय नाही दुखतं भाई भाई पण उद्या काही ना, तर जाऊ दे. घरी जायचं ना आता, कुठं काही खायला नाही तर Dieting, no dieting guys. तर चाललो काय तर घरी. गाईज, मगाशी जिमशी आलो घरी आणि भूक लागली जाम जाम, तर उपास आहे म्हणून जावायला काय मागवला. दिदीला ना भूक लागलेली
गेलती सामान्य जिमला ना, सामान्याशी आले आणि जिमशाला लगे खाय खाय तुटल्या दोघा जण.
तुटल्यांना आता जस्ट ऑर्डर आले गाईज. पिझ्झा खातो आम्ही. तर पिझ्झा कसला बघू, थांब तुम्हाला दाखवतो. व्हेज बघा, व्हेज व्हेज बघा, हे बी व्हेज भाई. व्हेज खायचं असतं, नॉन व्हेज खायची गोष्ट नसतं. फक्त मी खाईन, तुम्ही नका. तुम्ही सगळे माल घाला.
ए, जा ना.
कांदेश्वरी, कांदेश्वरी काय?
श्रावण आहे म्हणा, म्हणून मी कांदा खात ना, म्हणून मी कांदा खात ना.
श्रावण कसला, श्रावण कसला काही बी टाकतो ना तू. यो काय पनीरच आहे.
कॅप्सिकम नाही, यो काय माहिती का, पनीर कॅप्सिकम विथ विदेशी सॉस.
सो काय आता खाता फार भूक लागले, खायला भेटू बाई, बघू आहे त्या.